अकोट तालुक्यातील दनोरी गावात रोजगार हमी योजनेतून बांधलेला सिमेंटचा रस्ता केवळ 6 महिन्यातच तुटला. राफ्टर फुटले, भेगा पडल्या आणि सांडपाणी साचले. ग्रामस्थांनी संतप्त प्रतिक्रिया देत तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. अकोट तालुक्यातील दनोरी या गावात रोजगार हमी योजनेच्या अंतर्गत सिमेंट रस्त्याचे बांधकाम नुकतेच पूर्ण झाले होते, परंतु केवळ 6 महिन्यातच या रस्त्याची दयनीय अवस्था झाल्याचे दिसून येत आहे. रस्त्यावर असलेल्या नाल्यांवरील राफ्टर पूर्णतः फुटले असून त्यामुळे सांडपाणी एकाच ठिकाणी साचून दुर्गंधी आणि डासांचा त्रास वाढला आहे. संपूर्ण रस्त्यावर ठिकठिकाणी मोठमोठ्या भेगा पडल्याने वाहन चालकांना आणि नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या रस्त्याचे बांधकाम अतिशय निकृष्ट दर्जाचे झाले असून त्यामागे भ्रष्टाचाराची छाया असल्याचा संशय ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. स्थानिक बांधकाम विभाग, पंचायत समिती आणि ठेकेदार यांच्यावर ग्रामस्थांनी थेट दोषारोप करत त्वरित चौकशी व कारवाईची मागणी केली आहे. गावकऱ्यांचा संताप इतका उफाळून आला आहे की त्यांनी जर लवकरात लवकर दोषींवर कठोर कारवाई झाली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. या घटनेमुळे रोजगार हमी योजनेतील कामांची विश्वासार्हता धोक्यात आली आहे. स्थानिक प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून ग्रामस्थ आता न्याय मिळेपर्यंत शांत बसणार नसल्याचे चित्र स्पष्ट आहे.